ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. श्रावण महिन्याच्या पवित्र सणानिमित्त स्वराज्य फाउंडेशनतर्फे आयोजित महिला दर्शन वारीचा समारोप मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. महिनाभर चाललेल्या या विशेष उपक्रमामध्ये गावामधील अनेक महिला भगिनींनी भाग घेत विविध नामांकित देवस्थानांचं दर्शन घेतलं. अंतिम टप्प्यामध्ये वारीत महिलांनी नारायणपूरचे श्री दत्त मंदिर, जेजुरीचा खंडोबा मंदिर तसेच भुलेश्वर मोरगावचे गणपती आणि प्रतिबालाजी इथे दर्शन घेतलंय. दिवसभर झालेल्या या प्रवासामध्ये महिलांनी भजन, कीर्तन, नामस्मरण करत आध्यात्मिक ऊर्जा अनुभवली आहे. परिक्रमा संकुलच्या अध्यक्षा प्रतिभा पाचपुते यांनी महिलांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. महिलांसाठी खास आखलेल्या या वारीमुळे ग्रामीण भागामधील भगिनींना आध्यात्मिक आनंद अनुभवायची संधी मिळाली. महिलांनी समाजामधील बांधिलकी टिकवून ठेवताना स्वतःसाठी देखील थोडा वेळ काढावा, हीच खरी या उपक्रमामागची प्रेरणा आहे, असं त्यांनी म्हटलंय. स्वराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष लखन नगरे यांनी यावेळी बोलताना म्हटलंय की समाजासाठी काहीतरी करण्याची संधी मिळते हे आमचं भाग्य आहे. गावामधील प्रत्येक मुलीच्या लग्नासाठी 11,000 रुपयांची कन्यादान योजना आम्ही गेल्या 3 वर्ष राबवतोय. गावामधील महिला भगिनींच्या प्रगतीसाठी आणि सामाजिक सेवेसाठी जे काही शक्य होईल ते करण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. गावानं दिलेलं प्रेम आणि आशीर्वाद हे सेवेद्वारे फेडण्याचा प्रयत्न करत आहोत. या समारोप प्रसंगी गावामधील अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये गणपतराव काकडे तसेच वकील बाळासाहेब काकडे, उत्तम खोमणे, दादासाहेब नगरे, दादासाहेब मडके, सुनील म्हस्के, बबन गव्हाणे, राजेंद्र काकडे, संतोष भोसले, रवींद्र चव्हाण, निखिल गोरखे, बबन गोरखे, केशव दळवी, संदीप डांगे, रवी डांगे आदींचा समावेश होता. महिनाभर चाललेल्या या महिला दर्शनवारीमुळे लोणी व्यंकनाथ परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. महिलांच्या चेहऱ्यावरती दिसणारा आनंद हा या उपक्रमाच्या यशाची साक्ष देणारा ठरलाय.
स्वराज फाउंडेशननी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. स्वराज फाउंडेशनचे अध्यक्ष लखनजी नगरे यांनी श्रावण महिना चालू झाल्यापासून महिलांसाठी सहलीचं आयोजन केलेलं आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो आणि या महिन्यामध्ये देवदर्शन करणं हे खूप चांगलं असतं. आणि त्यांनी महिलांना नारायणपूर, जेजुरी, भुलेश्वर, प्रतिबालाजी आणि जेजुरी, मोरगाव ह्या सर्व ठिकाणचं दर्शन करून महिला परत लोणीला येतात. आणि खरं तर महिलांना घरातनं बाहेर पडायचं म्हटलं तर तसं अवघड असतं, पण ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सहल आयोजित केलेली आहे. रोज साधारण एक 50-60 महिला तरी दर्शन घेऊन येतात आणि गेला महिनाभर हा उपक्रम चालू आहे. आज शेवटचा दिवस आहे. खरं तर सुरुवातीपासून महिलांना भेटण्यासाठी यायचं होतं, पण तसा योग आला नाही. पण आज शेवटचा दिवस असल्यामुळं तरी म्हटलं जाऊन महिलांना निरोप द्यावं आणि लखन नगरे आहेत यांचंसुद्धा आभार मानावं की महिलांसाठी त्यांनी खूप चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. असेच महिलांसाठी चांगले चांगले उपक्रम हाती घ्यावं अशा मी त्यांना शुभेच्छा देते आणि महिलांनाही त्यांच्या प्रवासासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
आपण श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारपासून महिलांना देवासाठी नेण्याचं योजना केली. या योजनेचे मार्गदर्शन आमचे नेते गणपतदादा काकडे, त्याचप्रमाणे DR आबा काकडे, तसेच विलासनाना काकडे, राजूदादा काकडे, अजितदादा काकडे यांनी या ट्रिपचे नियोजन केले व त्याप्रमाणे या ट्रिपला खऱ्या अर्थानं जर पूर्ण करण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यामध्ये निखिल गोरखे असेल, बबन गोरखे असेल, केशव दळवी असेल, बबन गोरखे असेल यांनी महिलांची पूर्णपणे यादी करून आणि प्रत्येक बसमध्ये एक जबाबदार व्यक्ती देऊन महिलांना देवदर्शन घडून आणले. आणि यापुढे महिलांसाठी आपण देवदर्शन केले. यानंतर आपण गणपतीमध्ये गावातील सर्व तरुणांसाठी किंवा वृद्धांसाठी आपण अष्टविनायक ही यात्रा चालू करणार आहेत. तरी या यात्रेसाठी सर्वांनी सहकार्य करावं व आपलं नाव बबन गोरखे आणि निखिल गोरखे, केशव दळवी आणि बबन गोरखे यांच्याकडे नोंदवावं. आणि या यात्रेसाठी हा शेवटचा दिवस आहे. मी अक्कांना 8 दिवसापासून सांगितलं होतं की अक्का आपल्याला शेवटच्या दिवशी आपल्याला यावं लागेल. मी सकाळी विकीदादांना पण फोन केला, अक्कांना पण फोन केला. अक्का म्हणले काहीच हरकत नाही, तुम्ही कधी पण फोन करा, आम्ही तुमच्यासाठी हजर आहोत. तुम्ही असेच चांगले कामं करत जा, समाजोपयोगी कामं करत जा. अक्का या ठिकाणी आल्याबद्दल मी गावाच्या वतीने, स्वराज फाउंडेशनच्या वतीने व भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने मी त्यांचे मनस्व आभार मानतो आणि यापुढेही आम्हाला त्यांची अशी साथ लाभो अशी मी व्यंकनाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी मीना अमोल पुराणे, मडकेवाडी, राहणार लोणी व्यंकनाथ. लखन शेठ नगरे यांनी खूप छान कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला आहे. एक महिन्यापासून ते लेडीजला, प्रत्येक वाडीवरच्या लेडीजला देवदर्शनासाठी नेत आहेत. त्यात नारायणपूर, जेजुरी, प्रतिबालाजी, हे ठिकाण आहेत. अगदी छान मार्गदर्शन करून त्यांच्या सर्व लोकांनी खूप छान मदत करून बायकांना आयोजित केले आहे. बायकांसाठी ही खूप छान सुवर्ण संधी आहे. त्याबद्दल मी लखन शेठ नगरे यांचे आभार मानते.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.